Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Tuljapur तालुक्यातील बारुळ येथील वृद्ध शेतकऱ्याला फसवणूक करून त्यांच्या अडाणीपणाचा गैरफायदा घेऊन जे एस डब्ल्यू या पवनचक्की कंपनीने आणि गुत्तेदारांनी पवनचक्कीच्या विद्युत सबस्टेशनला जाण्या येण्यासाठी अकरा गुंठे जमीन घेतली आणि बदल्यात बावीस गुंठे जमीन देतो म्हणून फक्त अठरा गुंठेच जमीन देऊन फसवणूक केली आहे, अशी तक्रार घेऊन वृद्ध शेतकरी समाजसेवक विशाल भैया रोचकरी यांच्याकडे आल्यावर विशाल भैया रोचकरी हे प्रत्यक्ष स्पॉटवर जाऊन त्यांनी पाहणी केली असता बारुळ येथील वृद्ध शेतकरी वसंत निवृत्ती लोखंडे यांची फसवणूक झाली आहे हे निष्पन्न झाले. समाजसेवक विशाल भैया रोचकरी यांनी संबंधित जे एस डब्ल्यूच्या अधिकाऱ्यांना आणि गुत्तेदाराला दहा दिवसांची मुदत दिली आहे. संबंधित वृद्ध शेतकऱ्याला योग्य न्याय मिळाला नाही तर तेथेच उग्र प्रखरपणे आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती समाजसेवक विशाल भैया रोचकरी यांनी माध्यमांना दिली आहे.
लोखंडे हे माझ्याकडे गेले पंधरा दिवस झालं बारुळ येथील शेतकरी आहेत, ती शेतकरी येतात. आत्ता आपण ज्या ठिकाणी उभारलोय ते ह्या जे एस डब्ल्यूचं हे आहे, सबस्टेशन आहे. ह्या सबस्टेशनला रोड जो आहे हा समोरला मी तुम्हाला दाखवतो आत्ता, हा जो मेन रोड आहे हा मेन रोड वसंत मामाच्या मूळ शेतापैकी म्हणजे जुन्या शेतापैकी हा रोड होता. वसंत मामानं काहीतरी इथं बाबा आपल्या इथं विकास होईल, आज दोन पैसे दोन रोजगार लोकांना मिळेल, कंपनीचं सबस्टेशन आहे. ह्या सबस्टेशनला रोड होण्यासाठी वसंत मामाला वनवे आणि जे एस डब्ल्यूच्या अधिकाऱ्यांनी येऊन भेटले आणि त्यांना सांगितले की मामा तुमची अकरा गुंठे जमीन आम्हाला या रोडसाठी, आम्ही अकरा गुंठ्याच्या बदल्यात तुम्हाला बावीस गुंठे ही जमीन देतो. ही कंपनीनं घेतलेली जमीन आहे त्या वनवेनी, आणि ह्या वनवेनी त्यांना बावीस गुंठे जमीन द्यायची बोली असताना सातबाऱ्यावर एकवीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर त्याची नोंद केली आहे वनवेने दिलेल्या जमिनीवर, पण ॲक्च्युली ती जमीन तिथं सतरा ते अठरा गुंठे भरती. हा हा वसंत मामा गेली एक वर्षापासून त्यांच्या मागं आहेत. मामा किती दिवसापासून तुम्ही त्यांना फोन लावता हो?
आले ते झालं आता वर्ष झालं सारखं.
बरं, काय म्हणले त्यांनी?
आणि तो येताव देताव येताव देताव. ते संजय टोंबळ्याचं म्हणायचा तिथे गाडी अडवा की खड्डं खांदा की तुम्ही जावा की, आणि देताना पुढे त्यानं व्हा झाला.
मला फक्त पत्रकार बांधवामार्फत एवढं सांगायचं आहे, ह्या मामाचे दोन मुलं होते, एका मुलाला दोन्ही मुलं कतारला आहेत, आज पोटासाठी ते कतारला गेलेत आणि ह्या लोकांवर वर्ष झालं ते कंपनी आणि ती वनवे अत्याचार अन्याय करतात. त्या वनवेला आणि ते जे एस डब्ल्यूचे कोण मला पांडे म्हणून सर आहेत, त्यांना मी फोन केला. त्या पांडे साहेबांनी मला सांगितलं भाई आम्ही ते कोण देवीदास पवार कोण म्हणते कुठला तर अधिकारी पोलीस अधिकारी रिटर, त्याला मी फोन केला. तो म्हणला मी ठीक आहे मी बोलतो, त्या वनवेला बोललो, त्या वनवेला स्वतः मी बोललो. वनवे म्हणला मी बघतो करतो, अजून त्याला मस्ती आहे, अजून त्याला पोलीस प्रशासन त्याच्या मागं आहे असं त्याला वाटतंय. किती दिवस तुम्ही शेतकऱ्यावर अन्याय करणार आहो? त्यांनी जे काय विषय आहे ते आठ दिवसात यावा. यांची जी बावीस गुंठे जमीन आहे ती बावीस गुंठे कुठं आहे जमीन, यांची बावीस गुंठे यांना जमीन द्यावी, नसता ह्यांनी आणि आम्ही ह्या रस्त्यावर पुन्हा आंदोलन करणार आहोत.
पुन्हा केलेली जागा आहे ही, याने केलेली जागा आहे.
हा हा कुठली जागा आहे ही जागा तुमची? ह्या लोकांना, भोळ्या बाबळ्या लोकांना फसवलं, गोड बोलून त्यांच्या जमिनी हडप केल्या. बरं, ज्यांनी मी जमिनी त्यांनी दिल्यात द्या, तुम्ही ज्याप्रमाणे बोललो त्याप्रमाणे त्यांच्या जमिनी त्यांना परत द्याव्या. ही माझं अजून एकदा शेवटचं त्या JSW कंपनीला सांगणं आहे. कंपनीचं नाव खराब होलंय. कंपनीनं जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला सांगावं, इथं यावं आणि ह्या लोकांचा प्रश्न आहे तो मार्गी लावावं, नाहीतर जेणेकरून पुन्हा भविष्यामध्ये ह्याच्या बाबतीमध्ये आंदोलन होईल. आणि आठ दिवसाची आम्ही त्या कंपनीला आणि त्या वनवेला मुदत देतो, त्यांनी जर नाही केलं तर ह्या रस्त्यावर बसून हा रस्ता अडवला जाईल आणि आंदोलन केलं जाईल, जोपर्यंत ह्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत.
मला या कंपनीच्या लोकांनी फसवणूक केली आहे. माझ्याकडून अकरा गुंठे घेतले आणि बावीस गुंठे देतो म्हणून मला जमीन भरली नाही. बावीस गुंठे
गट नंबर कितीमध्ये जमीन होती तुमची?
दोनशे नव्याण्णव, अकरा गुंठे, आणि आता मला देणारे तीनशे गट नंबर आहे.
बर. हं. आता काय मागणी काय आहे तुमची?
मला जमीन तर द्यावी नाही तर पैसे तर द्यावी.
बर, मोबदला दिला नाही का अद्यापर्यंत?
नाही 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 नाही
अं, किती हे अं, रस्ता जी गेलेला आहे ती तुमच्या शेतीमधून गेलेला आहे का?
माझ्या शेतातून गेलेला आहे.
बर. बघ.